केलाय का माहिती आहे का? रात्री ब्लाऊजच्या बाहेर फेकून दिल्या दिल्या तुम्ही कस्टमरचं ब्लाऊज होते.
काय आता मला काय माहिती, तुम्हाला भरायला सांगितलं मी भरलं.
काय भरलं काय भरलं नाही करणं नाही. आता ब्लाऊज कम्प्लीट झालेला आहे आणि बाया जोडाय बघते तर बायाच नाही, सर घर भरलं. जीव माझा नुसता परेशान झालाय.
बरं आहे की
तुमच्याकडे का डोक्याला ताणच तुम्ही काहीतरी करा.
आज धंदा लय स्लॅक आहे, पण सकाळपासून फक्त एकच पत्रा गेलाय.
कसं काय
का आता आता गिरायक येते ना कामावून,
तुम्ही कसं होईल मग काय करावं आता? गिरायकाला कुठून पकडून आणावं?
आता धरून आला मी गिरायक.
म्हणून आणून येत पैसे द्यायचे त्यांना काय फुकट द्यायचे?
त्या महिन्यात कमीत कमी भाडं तरी निघायला पाहिजे या, त्याचं भाडं रूम भाडं तरी.
तरी चांगलं.
नवीन नवीन असतं एकदा ते जंप बसून तर आता थोडी काही सोसावी लागत.
कसं बी निघालं तर बसच आहे, कसं बी निघालं तर बस आहे.
हा पण हार नाही म्हणायचं. जो डर गया तो मर गया, डर के आगे जीत होती. कवाली कामावून
दोन वाजता
घरचं उरकलं सगळं.
घरचं अर्ध झंपर शिवलं गेल्या गेल्या तर त्याच्या बायाच कुठं गायब झाल्या. आता किती डोक्याला ताण हाय. परत दोन झंपर कटई करून ठेवले, फरशी भांडे घरातलं सगळं काम. शिवानी आली होती, शिवानीला हाताखाली करून घेऊन चहा देखील प्याला नाही, इकडेच आले निघून. चला म्हणलं आता गरम गरम चहा आहे म्हणल्यानंतर चहा प्यावा इथला, मग इथल्या चहाची टेस्ट घ्यावी
लय टेस्ट लय टेस्ट लागायला चहा माहिती आहे का? आता गिरायकाला माहित नाही आता, आणखी ते बॅनर छापल्याशिवाय लोकांना कळणार नाही दुकान चेंज केले म्हणून आपण.
म्हणून म्हणलं इकडे दुकान चेंज केलंय, परत चहा ठेवलाय. म्हणून म्हणलं इथं यावं दुकानावर चहा प्यायला, म्हणून आले. आता साडेपाच वाजले तर. हो साडेपाच वाजता निघाले, सहा वाजत आले.
आता गिरायकाचा टाइम होतंय, आणखीन काय एवढं गिरायक नाही. तिथलं एकदा हे मॉलचं काम झालं का नाही
दहा वाजता तर थांबा आता.
तर सकाळी पुन्हा चार आता सहा वाजता इथं यायचंय.
नाही चांगलं या जा की आठला
चहा घेऊन सकाळी सहाला इथं यावं लागतंय आता. तेव्हा काहीतरी पण उद्या त्याला मसाला टाकायचं नियोजन करायचं, हे टेबल हे आणलाय सगळं. आता हे नवीन आपला आपला छोटासा गाडा केलाय तयार आता.
ते बरं आहे आपलं. लोकायला दिसाय पाहिजे गरम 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 म्हणते तर
त्यांना ते बोर्ड दिसायला गेला ना आपला, आता तिथला बोर्ड काढला आपण त्याच्यामुळं.
ते जरा भाग आले फसाडे.
हम्म महाग नाही लाईनीतच आहे, पण ते तिथं समोर दिसायचं ना, आता समोर दिसायला गेले.
बॅनर नाही केलेलं तिथं दिसत ना,
टाकलंय आता बनवायला टाकलंय आता कवा येते काय माहित.
तिथं लावल्यावर मग बरोबर दिसत येत.
डोक्याला ताणा झाला वाटतं मला असणार. गिराईक बसलं तर ठीक आहे, नाही तर मग लय परेशान निघाल, मग आणखीन डबल कामाला जावं लागेल.
जावा उद्या.
आणि सामान एवढं मोठं भरलं,
काय होईल
जी घडल ती घडत, नशिबात असेल ती घडत असते.
वाढवायचं आणि घडत जायचं.
आपण कोणाचं वाईट केलं नाही तर आपलं व्हिडिओ चांगलं करीत असतं.
नाही तेल कसं गॅसवर इतकं सांडलं
त्या ते कागद झाकला होता का?
ते बघा खाली.
गॅस संपत आला आणखी.
टाकी हलकी लागायची, टाकी हलकी लागायची.
हा
अवघड.
जीवात धाकमुक धाकमुक चालू आहे. आता हे टायमिंग थोडं चेंज करावं लागणार आहे. सकाळी सहा वाजता येऊन का नाही एक वाजेपासून चालू ठेवावं लागणार आहे आणि एक ते चार वाजेपासून बंद आणि चार वाजता चालू करणे पुन्हा. मध्ये मध्ये उगत एक एक सिंगल वडापावला का नाही ते गॅस उडून उडून का नाही गॅस संपायला लागला लवकर.
तसंच करावं लागतं, गरम गरम पाहिजे ना मग लोकायला उडवून
आपण दुपारच्या ह्याच्यामुळे टायमिंग मध्ये गिराईक नसते ना.
कसं गिरायक ना
आता उद्या काही किंवा मसाला टाकले जरा गिराईक दुपारचं थांबलं तर ही
बघायचं ठेवायचं.
पब्लिक वाट बघायला असेल मग त्याला आज व्हिडिओ कसा काय आला नाही.
हो, काल केलाच नव्हतं, आज कसं येईल?
काल दुकान आता हे दुकान बदलायचं होतं म्हणून धावपळ होती, पण काल नवी शिगडी आणली, सामान आणले काल दुसरं आपलं आपलं आता पहिलं होतं ते सोडून दिलं ती. काल एवढा मोठा खर्च केला त्याला आणखी चार पाच हजार रुपये.
तर सामान्याला बघून परेशान व्हायचं, गिरायकाला कधी बघायचं.
पण असं चक्रा येऊ नाहीत म्हणजे बरं आहे.
आता उद्या शनिवार आहे आज,
आज शुक्रवार आहे का उद्या शनिवार आहे.
उद्या शनिवार आहे म्हणलं. मग आता झोपत तिथं आले की
गिराईक असलं तर मस्त वाटतंय जरा, गिराईक नसलं की येड्यान होते दिवसभर. तर आज काय एकच लादी गेली फक्त आणि पाच सात pyatis. पुन्हा ही आणला आणखीन ती वरचा कपडा आणला तर ऊन लागायला मरणाचं म्हणून. आता लाईटीची फक्त व्यवस्था नाही,
मग आता
लाईटीची का आपलं गरज आहे, इकडून सगळं उजाड पडतंय. पण जरा ही दुकानामध्ये ते झगमग असते चमकणारी लाईट एकदा लावली का नाही आणि बॅनर लावलं का नाही मग मजा येणार.
कधी आता लाईटीची सोय दुसऱ्या कुठून नाही.
हा
लाईटीची सोय कुठून केली आहे?
लाईटीची सोय आता मालकाला सांगावं लागलं लाईटीची सोय करून द्या म्हणून. आता संध्याकाळी उशिरा पोस्टर थांबायचं म्हणले तिथं कसं चहा पाण्यावाले गिराईक जास्त येते संध्याकाळी कामावरचे, पुन्हा टायमिंग झालेलं असतं, एक शिफ्टिंग झालेली असते त्यांची.
झालंय सगळं मस्त म्हणा, पण गिराईक
गिराईक आज ना उद्या येतच असते, गिराईक कुठं असते. सकाळ सकाळ आलं तर एक पहिले पहिले गिराईक आलं तर चौदा वडापाव. आता लावले आता कंपनीमधले, आता पोरं येते ना आता सहा सहा सुट्ट्या होईन त्यांना.
येतात ना आता पॅकेज.
ते आले की एखाद्या पुन्हा बका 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 येत राहते.
त्यांना फोन करून सांगा म्हणायचं गरम गरम काढताय. हम्म
सांगून आले की तो वडापाववाले आले की वडापाव मी काढतो, तो बाकीचं पॅकेजला ही माल लावून मला कापून द्यायचे, पटापटा तळून मी देतो. पण ही सिस्टीम लय भारी झाली का आता, गॅस बी एकच ठिकाणी, वडापाव द्यायला तिथल्या इथं, नाही तर तिथं तिकडून तळायचं आणि पुढं आणून ठेवायचं. ते लोकांना वाटायचं घरी बनवून आणतात काही.
आणतात काय की नाही. हे बरं झालं, हे छान वाटायला, मस्त वाटायला. पण गिराईक
हिथं मस्त वाटायला लागलंय, पण हिथं धंदा नाही आल्यावर पुन्हा कसं मस्त वाटतंय पुन्हा भाडं भरायला.
तुम्ही तर लय बोलतात, डोक्याला ताण यायचं.
नहीं तो मैं फिर से मजदूर हो, हो जाएगा रे, ले के कुल्हाड़ी करेगा आपकी मजदूरी.
रस्ता होत तुम्ही आता मजबूत.
ऐका ना,
तुम्हाला सवय लागल्यावर आता तुम्हाला घरी बसायची सवय लागल्यावर नुसतं जेवायचं लागल.
अ मला काय गरीब असं, मला काय कामाचं नाही वाटतं.
तर ही त्या कामाला फरक आहे.
सव्वीस ला आहे का काय? सव्वीस तारखेला काय आहे का?
जाऊ दे, जे असेल ते असेल बाबा.
आद्याचं लग्न पत्रिका पाठवली
मित्रांनो, तुमच्या ह्या प्रेमामुळे आशीर्वादामुळे आम्ही दुकान चालू केलंय आणि स्वस्तात मस्त सगळ्या गोष्टी आम्ही <clears throat> इथं कामगार लोकांना का नाही खाण्यासाठी का नाही दहा रुपयाचा वडापाव, बारा रुपये पॅटीस, सगळं आम्ही स्वस्तामध्ये का नाही आता बुडीत धंदा जाऊन का चालू केला आम्ही.
शिवेन मी लागला इकडून पाहुणे येईल येते का नाही काय माहिती.
फक्त ही तुमचा सपोर्ट आम्हाला असा, आमच्यावर तुमचा
सपोर्ट असू द्या,
हा
प्रेम राहू द्या.
आशीर्वाद राहू द्या, प्रेम राहू द्या, सपोर्ट राहू द्या आणि आमच्या धंद्याला चांगलं असं म्हणजे
मारत्याला शिवा म्हणला बघू बोलतो मी. मग मारत्याला तर काय अडचणच नाही. मग शिव्या मारत्या मी
हा, जितकं तुम्ही आम्हाला सपोर्ट करताल का नाही तितकं आम्ही आणि जास्त काहीतरी वेगळा करा करायचा प्रयत्न करू.
मोरी जाऊ द्या.
रस्ता मैफिल हे झालं.
इथं कसं पुण्यामध्ये आपल्यासारखे म मजदूर लोक, गरीब लोक सकाळ सकाळ जाताना त्यांच्यापाशी पैसे असतात नसतात, महिन्याची महिन्याला पगार असते, तर त्याच्यामध्ये कोणाला असलं नसलं तरी पण आपण बाबा तुझी पगार झाल्यानंतर दी,
तेच म्हणलं तुला आता म्हणलं पत्रिका पाठवली नाही पाठवली, माणूस गडबड काही गडबडीत असेल म्हणून म्हणलं चला बा आता फोन करून विचारावं.
पण खाऊन जा, पोटला खाऊन जा.
हम्म, ते सगळ्याला पत्रिका मग आम्ही सव्वीसला संध्याकाळी निघणार आहे.
आणि ह्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टीचं का नाही श्रेय फक्त तुम्हाला आहे.
सव्वीसला लग्न आहे ना.
ज्यांनी ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले का नाही ते सगळं श्रेय तो तुम्हाला जाणार आहे.
हा, गातेगावला शाळेवर लग्न आहे.
फक्त तुमचा सपोर्ट आम्हाला असू द्या.
शाळेवर
बाकी इकडे धंद्यामध्ये आमचा लॉस होऊ काय होऊ, आम्ही कुठल्याच गोष्टीमध्ये मागं सरणार नाहीत.
चालतंय ना.
पण हा एवढा आहे की तुमचा सपोर्ट असल्याशिवाय आम्हाला करता येणार नाही.
बाहेर
ह्या धंद्यामध्ये मी किती बी लॉस होऊ काही बी होऊ, ऋण आणखीन काढीन पण मागं सारखं हटणार नाही.
इथून निघायलो का तेव्हा तुला फोन करतो, ध्यानात राहील.
हां, पण एवढी गोष्ट आहे की तुमचा सपोर्ट असणं गरजेचं आहे, आहे का नाही?
अगोदर म्हणजे नाही, लग्ना दिवशी जाऊया बाबा, अगोदर कशाला.
आज गिराईक नाही म्हणल्यानंतर मला तर झोप यायली लय भरून आलते उगा तवा तर
नाही नाही, आता मग शिव्या म्हणलं इकडून आपल्याला पंचवीसला संध्याकाळी निघायचंय. मग आता शिव्या लय लागल्या गाडी वाटत.
हात घालशील त्याच्यामध्ये तेलात गरम आहे.
मला खूप जास्त चाललंय.
वाटायला नाही, त्या साहेबाच्या आहे ना त्याच्या.
थोडा द्या, थोडा द्या थोडं थोडा.
घ्या ना पैसे पैसे
मग
दोन घ्यायला पाहिजे तुम्ही. होय, आता तुम्ही तुम्हाला रोज पैसे भेटते म्हणजे तुम्ही जागा घ्यायला पाहिजेत मग पटापटा लवकर.
रोज नाही, महिन्याला भेटतो तो.
बापू घ्यायची हो, घ्यायची जागा घ्यायची, आता सगळं करायचं.
हा
थोडं थांबा जरा, एवढे pyatis काढून निघायचं.
हवा हवा
कंपनीतलं गिरायक आलं जरा जागा घ्यायला बापू रक्कम लय मोठी लागते.
आता किती लागते तेव्हा एवढी? हा हप्त्यावरच नाही.
सध्या आपल्या मागे देणं पाणी आहे जरा.
कसं देणं पाणी, काय केलं देणं पाणी?
तुमचा आशीर्वाद असल्या सगळं होईल,
होईल होईल, सगळंच करा करायचं असलं हिंमत फक्त हिंमत सोडायची नाही.
हिंमत सोडत नाही.
डर के आगे जीते.
डर के आगे जीत आहे. आणि सगळ्यात आपले का नाही डर के आगे जीत फक्त आपली बायको आहे.
हो,
ती प्रत्येक गोष्टीला आपलं साथ देते, आपल्या सोबत राहते.
आणि मग जातच पाहिजे ना, जात जातीशिवाय होत नाही कुठली गोष्ट.
हा विचार करा, दहा बारा घरचे धुणं भांडे करून का नाही तिथं घरचं सगळं काम उरकून पुन्हा संध्याकाळचं स्वयंपाक करायचं, ही करायचं, धुणं भांडे, मग पुन्हा इथं आणखी संध्याकाळी माझ्या धुलायचं.
नाही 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 जाते म्हणूनच माणूस चालतोय ना.
तुमचा आशीर्वाद असल्यास तर काय तुमच्याच हाताने उद्घाटन करू पुन्हा.
हो हो.
आता असं इथं असं असं होतंय बघा, गिरायक आलं की एकदा फोन करतो सगळे.
किती किती आहेत त्याचे pyatis? तो कंपनीवाला ना?
हा.
बापू, जसं तुमचं दुःख नाही का तसं सेम माझं बिल बेकार दुखणं हो. दवाखान्यात लय दिवस झाले. आज तर मी लय लांब लांबपर्यंत गेलोय. आपलं पहिलं इथं पुन्हा स्पेशालिस्ट मध्ये दाखल होतं. ते तेव्हा कळालं, जेव्हा मला ते रक्त उलटी झाले का तेव्हा ते दुखणं कळालं नेमकं पोटामध्ये काय आहे. काय नाही, ते आतड्यामध्ये जखम आहे.
जसं एक वेळा यायचं होतं मागच्या महिन्यात राजस्थानला.
हा. कुठं?
त्या अक्षाला बोलत होतो, त्या तेरच्या फोन आलता त्याचा.
काय करायचं त्याला? फोन लावायला कवर
म्हणून काय पटकन
पटापट हात चालवा जरा.
नाही, काहीच नाही हो.
जवळून करतात का नाही?
काय बोलत नाही तुम्ही. व्हिडिओ कसा यायचा वर परत? व्हिडिओ कसा येणार वर? येतोय का?
नहीं, अभी चेंज किया ना इधर, अपना अपना सेपरेट किया.
नाही.
हाँ.